नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ योगिता सचिन देशमुख, Sakhi Katta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक छान असे भजन. तर मैत्रिणींनो, आता नवरात्र उत्सव चालू आहे, यामध्ये एक देवीचे सुंदर असे भजन आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. आमच्या वहिनी सौ विजयाताई या या ग्रुपमध्ये आहेत. तर हे ग्रुपचं एक छान असं भजन आहे, खूप सुंदर पद्धतीने त्यांनी सादर केलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अंबाबाई कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देवाऱ्यात, सुवर्ण देवाऱ्यात लावली समईमध्ये मी वात, लावली समईमध्ये मी वात. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देवाऱ्यात, सुवर्ण देवाऱ्यात लावली समईमध्ये मी वात, लावली समईमध्ये मी वात. उजेड सर्व देवघरात, उजेड सर्व देवघरात, आंबेची मी पूजा करीते, देवीची मी पूजा करीते. जोडून दोन्ही हात, जोडून दोन्ही हात, लावली समईमध्ये मी वात, लावली समईमध्ये मी वात. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देवाऱ्यात, सुवर्ण देवाऱ्यात लावली समईमध्ये मी वात, लावली समईमध्ये मी वात. अन्नपूर्ण कर जोडून नमिते, भजना स्फूर्ती तुझसी मागते. अन्नपूर्ण कर जोडून नमिते, भजना स्फूर्ती तुझसी मागते. मूर्ती सदा हृदयात, मूर्ती सदा हृदयात, लावली समईमध्ये मी वात, लावली समईमध्ये मी वात. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देवाऱ्यात, सुवर्ण देवाऱ्यात लावली समईमध्ये मी वात, लावली समईमध्ये मी वात. चुकले मुकले माझे काही, माझ्यावरती रुसू नको आई. चुकले मुकले माझे काही, माझ्यावरती रुसू नको आई, घेई मज पदरात, घेई मज पदरात, लाविली समईमध्ये मी वात, लाविली समईमध्ये मी वात. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देवाऱ्यात, सुवर्ण देवाऱ्यात, लाविली समईमध्ये मी वात, लाविली समईमध्ये मी वात, लाविली समईमध्ये मी वात.